महाराष्ट्र आणि कर्नाटकातील भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री ज्योतिबाच्या यात्रेची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. 12 एप्रिल रोजी होणाऱ्या या यात्रेसाठी एसटी महामंडळानं विशेष बससेवेची व्यवस्था केली आहे. यंदा भाविकांसाठी 125 जादा एसटी बसेस सोडण्यात येणार आहेत. मागील वर्षीच्या तुलनेत यंदा 19 बसेसची वाढ करण्यात आली आहे. कोल्हापूर बसस्थानक, रेल्वे स्थानक आणि पंचगंगा घाट इथून भाविकांसाठी बसेसची सोय करण्यात आली आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटकातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री ज्योतिबाच्या यात्रेसाठी एसटी महामंडळानं मोठी तयारी केली आहे. 12 एप्रिल रोजी होणाऱ्या या यात्रेसाठी कोल्हापूर विभागानं विशेष बससेवेची व्यवस्था केली आहे. भाविकांसाठी 125 जादा एसटी बसेस सोडण्यात येणार असल्याची माहिती प्रशासनानं दिली आहे. मागील वर्षी 106 बसेस उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या, मात्र यंदा 19 बसेसची वाढ करण्यात आली आहे. भाविकांच्या सोयीसाठी 11 ते 13 एप्रिल या कालावधीत ही विशेष बससेवा सुरू राहणार आहे. कोल्हापूर मध्यवर्ती बस स्थानक, रेल्वे स्थानक आणि पंचगंगा घाट या ठिकाणाहून या बसेस ज्योतिबा डोंगरासाठी सुटणार आहेत. भाविकांची गर्दी लक्षात घेऊन महामंडळानं अतिरिक्त गाड्या उपलब्ध करून दिल्या आहेत. भाविकांनी एसटी सेवेचा लाभ घ्यावा असं आवाहन प्रशासनानं केलंय.